बंद करा.
का बंद करा?
बंद करा.
का बंद करा? कॉमन मी कॉमन मॅन आहे.
तुम्ही तुमची ओळख सांगा, तुम्ही काय? तुम्ही कॉमन मॅन आहे, तुमचं नाव गाव सांगा.
सिद्धेश शिवाजी शिंदे, कादवड.
हां.
जवळजवळ 1.5 वर्ष झाली पत्रव्यवहार करतोय, काही उत्तर नाही तुमच्याकडनं भेटत.
कसलं उत्तर नाही भेटलं?
सांगतो ना, म्हणजे या ना मॅडम. मॅडम आहेत का?
आहेत ना.
हा, चला. हे बघा, हे मगासून अर्धा तास झाले सांगतात, मॅडम जेवतायत.
चालू सांगतो, जेवण चालू म्हणजे जेवण चालू सांगणार की.
बोला, तुमचं काय बोला.
नाही, तुम्ही शूटिंग का काढताय?
शूटिंग का करताय म्हणजे तुम्हाला जर आयडेंटिटी दिले, तुम्ही आयडेंटिटी घालत नाही.
मग हे काय?
तुम्ही घातले, बाकीचे ते उत्तर काय देतात बघा, बघा की नाही.
नाही, पण तुम्ही जर कार्यालयात आला-
तुम्ही कोण आहेत? तुम्ही ऐका ना, तुम्ही कोण आहेत?
मी कक्षाधिकारी, साहेब, प्रशासन अधिकारी.
हां, ऐका ऐका साहेब, बघा, मी तुम्हाला रिस्पेक्ट देतो. उत्तर काय देतात फक्त बघा. दाखवू व्हिडिओ?
नाही, तुम्ही
पब्लिश करू? पब्लिश करू?
नाही, पब्लिश करताय तुम्ही.
करू का? मी केली नाही अजून. करू का फक्त सांगा.
नाही, पण तुम्ही कार्यालय प्रमुख आहेत किंवा कोणातरी
मी कार्यालय नाही, असं नाही. कॉमन मॅनला चालतं, लक्षात ठेवा.
ते असंच करतात, पाठवणार म्हणजे व्हिडिओ पाठवतात.
नाही, पाठवते ना, पण काहीतरी कारण पाहिजे ना.
कारण नाही ना, कारण नाही.
असं करायला लागले, कार्यालयाची काय ते गुप्तचर माहिती सांगून जातील ते. असं पण आहे ते.
असं काय नसतं.
हे करा, माझं मी बोलतो ना.
बोला बोला तुम्ही.
तुम्ही परमिशन घेतली का कोणाची?
कोणाची परमिशन घ्यायला पाहिजे?
घेतलीत का? नाही ना.
तुम्हाला जे माझ्या विरुद्ध ऍक्शन घ्यायचे असेल ना, तुम्ही बिंदास घ्या.
नाही, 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 तुम्ही परमिशन घेतलीत का तुम्ही?
मी काय म्हटलं, तुम्हाला ऍक्शन घ्यायचे असेल ना, बिंदास घ्या माझ्या विरुद्ध, बिंदास घ्या. माझं नाव सिद्धेश शिवाजी शिंदे, ॲट पोस्ट कादवड, रामवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. बिंदास करा, ॲक्शन घ्या, बिंदास ॲक्शन घ्या. नंतर मी ॲक्शन काय घ्यायची ती घेतो. ठीक आहे, घ्या, नाव लिहून घ्या.
नाही, नाव नाही, मॅडम बोलतील आता.
मॅडम बोलते, ठीक आहे. झालं तुमचं? झालं का बोलायचं अजून? बोलायचं का अजून?
तुम्ही ओळख तरी सांगायला पाहिजे की नाही?
तुमची ओळख सांगा, तुमचं नाव सांगा.
काय करताय?
सांगा ना. बघा, ह्या साहेबांनी I card बाहेर काढले, तुम्ही आतमध्ये ठेवले.
आहे ना, I card पण आहे. तुम्ही तुमची ओळख सांगा.
अहो, पण नाव मी सांगितलं ना आता मी शूटिंग हा बघा.
आधी शूटिंग बंद करा, मी सांगतो. नाही नाही, तुम्ही आता
काय म्हणतात ना ते साहेब लोक, शूटिंग बंद करा.
मॅडम, थांबा जरा. थांबा जरा. तुमची खरी ओळख.
साहेब आहेत साहेब.